ओझोन थर कोणते किरण शोषून घेतो? 1. अवरक्त किरणे, 2. परबैगनी किरणे, 3. क्ष किरणे, 4. गॅमा किरणे. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, परबैगनी किरणे. गांधीजींनी 1933 पर्यंत संपादित केलेले वृत्तपत्र कोणते? 1. Harijan, 2. Young India, 3. The Hindu, 4. Navjivan. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, यंग इंडिया. कोणत्या वेळी दूध पिणे जास्त फायदेशीर असते? 1. संध्याकाळी, 2. सकाळी, 3. दुपारी, 4. रात्री. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रात्री. भारत सेवक समाजची स्थापना कोणी केली? 1. महात्मा गांधी, 2. दादाभाई नौरोजी, 3. गोपाळकृष्ण गोखले, 4. लोकमान्य टिळक. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोपाळकृष्ण गोखले. महाराष्ट्र केसरी हा किताब कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 1. क्रिकेट, 2. कबड्डी, 3. कुस्ती, 4. धावणे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कुस्ती. नेहरू ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 1. हॉकी, 2. क्रिकेट, 3. फुटबॉल, 4. कबड्डी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फुटबॉल. फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? 1. Steve Job, 2. Jeff Bezos, 3. Mark Zuckerberg, 4. Elon Musk. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मार्क झुकेरबर्ग. भारतामध्ये एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत? 1, 1, 2, 4, 3, 5, 4, 8. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8. इंग्रजांनी त्यांची पहिली कंपनी कुठे स्थापित केली होती? 1. महाराष्ट्रामध्ये, 2. जम्मू काश्मीरमध्ये, 3. सुरतमध्ये, 4. उत्तर प्रदेशमध्ये.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सुरतमध्ये. मोनालिसा हे प्रसिद्ध चित्र कोणी काढले? 1 Picasso, 2 Michelangelo, 3 Raphael, 4 Leonardo da Vinci. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लिओनार्डो the Vinci. भारतात सर्वाधिक उत्पादन देणारी खाद्य पिके कोणती? 1 गहू, 2 ज्वारी, 3 तांदूळ, 4 मका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तांदूळ. देशातील पहिली मार्शल आर्ट्स विद्यापीठाची स्थापन कुठे झाली? 1 दिल्ली, 2 मुंबई, 3 उदयपूर, 4 लखनौ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उदयपूर. टिबिया नावाची हाडे कुठे आढळतात? 1 हातात, 2 पायात, 3 कवटीत, 4 मणक्यात. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पायात. सर्वात जास्त पक्षी कोणत्या देशात आढळतात? 1 चीन, 2 दुबई, 3 भारत, 4 थायलंड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. कोणत्या देशात पिवळे कपडे घालणे गैरकानूनी आहे? 1 दुबई, 2 आफ्रिका, 3 सिंगापूर, 4 मलेशिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मलेशिया. पतंग उडवणे कोणत्या देशाचा खेळ आहे? 1 पाकिस्तान, 2 भारत, 3 अफगाणिस्तान, 4 चीन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चीन. राष्ट्रगीत कुठल्या देशात पहिले सुरू झाले? 1 जपान, 2 पाकिस्तान, 3 अमेरिका, 4 भारत. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जपान. सर्वात पहिले IASची परीक्षा कधी घेतली गेली? 1 1950, 2 1920, 3 1926, 4 1923.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1926. कोणता गट युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो? 1 ए 2, बी 3, ओ 4, ए बी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओ. देवीच्या लसीचा शोध कोणी लावला? 1 पाश्चर, 2 एडवर्ड जेनर, 3 बँटिंग, 4 हुक. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एडवर्ड जेनर. 1 किलोग्राम वजन किती न्यूटनच्या बरोबर असते? 1 8.9.2, 9.8.3, 10.8.4, 11.8. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 9.8. चीनमध्ये सर्वप्रथम शाखा उघडणारा भारतीय बँक कोणता? 1 पंजाब नॅशनल बँक, 2 भारतीय स्टेट बँक, 3 बँक ऑफ इंडिया, 4 इलाहाबाद bank. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतीय स्टेट बँक. कोणत्या देशाला भारताची तलवार म्हणतात? 1 नॉर्वे, 2 इजराईल, 3 पाकिस्तान, 4 अमेरिका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इजराईल. असा कोणता देश आहे ज्यामध्ये कुत्रे पाळण्यास लायसन्स लागते? 1 आफ्रिका, 2 भारत, 3 क्युबा, 4 थायलंड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्युबा. पेरूच्या पानांमुळे कोणता आजार बरा होतो? 1 पायरिया, 2 मधुमेह, 3 पित्त, 4 फीट. या प्रश्नाचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.